WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
कोतोली ते मानेवाडी फाटा दरम्यानच्या रस्त्यावरील अपुरे राहिलेले काम तातडीने पूर्ण करण्याची मागणी रस्ते सुरक्षा अभियान कोल्हापूरचे अध्यक्ष डॉक्टर अभिजीत जाधव यांनी संबंधित विभाग आणि प्रशासनाकडे केलेली आहे. कोतोली फाटा ते नांदारी पर्यंत काँक्रिटीकरण करून रस्त्याचं काम सुरू आहे. या रस्त्यावरून दिवसभरामध्ये शेकडो वाहने प्रवास करत असतात. या रस्त्यामुळे वाहनधारकांचा प्रवास अधिक सुकर झालेला आहे. काही ठिकाणी या रस्त्याचं काम अपुर राहिलेलं आहे. कोतोली ते मानेवाडी फाट्यापर्यंतच्या रस्त्यावर ओढ्याच्या जवळ रस्त्याचा काही भाग काँक्रिटीकरण करण्या वाचून राखलेला आहे. या ठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. या खड्ड्यांमधून प्रवास करत असताना वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. या ठिकाणी अपघात होऊन एखादी जीवितहानी होऊ शकते. त्यामुळे रस्ते सुरक्षा अभियान कोल्हापूरचे अध्यक्ष डॉक्टर अभिजीत जाधव यांनी हे राहिलेले रस्त्याचे काम तातडीने पूर्ण करण्याची मागणी संबंधित विभाग आणि प्रशासनाकडे केलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.